श्री गणेशाय नमः. आम्ही तरी आस जालो टाकोनी उदास, आता कोण भय धरी पुढे मरणाचे हरी. भलते ठाई पडो देह तुरंगी हा चढो, तुमचे तुम्हापासी आम्ही आहो जैसी तैसी. गेले मानामान सुखदुःखाचे खंडन, तुका म्हणे चित्ती नाही वागवीत खंती. तुकाराम महाराज स्वतःबद्दल आणि त्यांच्यासारख्या इतर भक्ताबद्दल म्हणतात की आम्ही संसाराच्या सर्व आशा टाकून उदास झालो आहोत. हे हरी, आता मरणाचे भय कोण धरतो? आमचा देह वाटेल तेथे पडो किंवा ऐटीत घोड्यावर चढो, या सगळ्या सुखदुःखांचा वाटा तुमचा आहे, तो तुम्हापाशीच ठेवा. आम्ही आपले अलिप्त, त्याचा संबंध न येता जसेच्या तसे आहोत. मान आणि अपमान हे आमच्या बाबतीत अजिबात गेलेले आहेत आणि आमच्या सुखदुःखांचा पार नाश झाला आहे. आम्ही आता चित्तामध्ये कशाची खंती मुळीच बाळगत नाही. ओ.